नमस्कार. आज राहुरी नगर परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भात आपल्या चॅनलमध्ये ज्ञान सामाजिक कार्यकर्ते आणि राजकीय क्षेत्रामध्ये ज्यांचा असा प्रभाव आहे असे राहुरी तालुक्याचे नेते ज्ञानेश्वरजी जगधने हे आपल्या स्टुडिओमध्ये आज आलेले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
आपण सामाजिक क्षेत्रामध्ये एक कधीपासून कार्यरत आहात?
गेल्या पंधरा सोळा वर्षापासून मी सामाजिक कार्यामध्ये काम करतो.
आपण राहुरी नगर परिषदेमध्ये प्रभाग क्रमांक सातमधून अर्ज दाखल केला होता, त्या संदर्भात काय सांगता?
प्रभाग क्रमांक सातमध्ये मी माजी मंत्री, माजी आमदार प्राजक्त दादा तनपुरे व माजी नगराध्यक्षा डॉक्टर सौ उषाताई प्रसाद तनपुरे, त्याचबरोबर मार्केट कमिटीचे चेअरमन अरुण साहेब तनपुरे यांनी जो आम्हाला सांगितलं होतं कार्यकर्त्यांना, युती हो अगर न हो आपण उमेदवारी अर्ज भरा, त्यांच्या आदेशाने मी उमेदवारी अर्ज भरला होता.
उमेदवारी अर्ज मागे का घेतला?
आम्ही तनपुरे घराण्याचे एकनिष्ठ कार्यकर्ते आहोत. त्यांनी जो आदेश दिला भरा भरला आणि त्यांनी सांगितलं का आता आपली रावसाहेब चाचा तनपुरे यांच्या गटाशी युती झालेली आहे, त्यामुळे ती जागा त्यांना सोडावी लागेल, त्यामुळे तुम्ही उमेदवार अर्ज मागं घ्या. त्यांच्या शब्दाखातर आणि त्यांच्या एकनिष्ठेवर विश्वास ठेवून कुठे ना कुठे या कामाची ते मला पोचपावती देतील म्हणून त्यांच्या शब्दाखातर मी उमेदवारी अर्ज मागे घेतला आहे.
उमेदवारी अर्ज मागे घेतल्यापासून तुम्ही काही चर्चा राहुरीमध्ये आहेत, प्रभाग क्रमांक सातमध्ये तुम्ही नाराज आहात, यावर काय सांगता?
मी उमेदवारी अर्ज मागे घेतल्यापासून नाराज वगैरे काही नाही. शेवटी एकनिष्ठेचं फळ मिळतं. मला त्यांनी सांगितलं उमेदवारी अर्ज मागे घ्यावा लागेल, मी घेतला. घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं की ह्या उमेदवाराचं काम करावं लागेल. आम्ही त्यांचे एकनिष्ठ एक सच्चे दिलदार कार्यकर्ते असल्यामुळं त्यांनी जे सांगितलं प्रभाग क्रमांक सातमधील उमेदवार निवडून आणण्याची मी जबाबदारी घेतलेली आहे.
राहुरीमध्ये अशा चावडीवर काही छोट्या मोठ्या प्रभाग क्रमांक सातमध्ये अशी चर्चा चालू आहे का तुम्ही अर्ज माघारी घेत असताना काही आर्थिक तडजोड केलेली आहेत का?
कसं आहे, राहुरी तालुक्यामध्ये तनपुरांचं एक हाती वर्चस्व आहे आणि प्रभागामध्ये त्यांनी भरपूर कामं केलेले आहे. स्ट्रीट लाईट असन, नव्याने मंजूर झालेल्या पाईपलाईनचे पाईपलाईन असतील, नवीन गटारे बांधकाम असेल, अंडरग्राऊंड गटारे असतील, अशी भरपूर कामं त्यांनी केलेली आहे. त्यांनी जो आम्हाला शब्द टाकला की उमेदवारी अर्ज मागे घ्यावा लागेल, मी घेतला, परंतु लोक शेवटी विरोधक चर्चा करत असतात. विरोधकांना माझ्या बाबतीत कुठल्या प्रकारचं भांडवल नाही. मी गेले पंधरा सोळा वर्षापासून सामाजिक कार्य करतो. लोकांचे कोणाचे रेशनिंगचे असतील, कोणाचे जातीचे दाखले असतील, हॉस्पिटलचे असतील, लग्नाला काही मदत असेल, आता मध्यंतरी नगर मनमाड हायवेचा प्रश्न असेल, या संदर्भात विविध आंदोलनं केली. लोकांच्या मनामध्ये मी एक स्थान निर्माण केलं आणि ते स्थान माझं कुठेतरी डळमळीत करण्यासाठी विरोधक बावड्या उठत राहतात. परंतु मी तशी काही आर्थिक तडजोड वगैरे काही केलेली नाही आणि करणार नाही, कारण की आम्ही गेल्या कित्येक पिढ्यांचे तनपुरे घराण्याचे एकनिष्ठ कार्यकर्ते आहोत.
तुमची आत्ताची भूमिका काय असेल?
माझी आत्ताची ह्या निवडणुकीतली भूमिका अशी आहे की विकास आघाडीने जे उमेदवार दिलेले आहेत प्रभाग क्रमांक सातमधले अनुसूचित जाती पुरुष सोन्याबापू वसंतराव जगधने, ब मध्ये सर्वसाधारण महिला वैशाली महेंद्र सेटे व नगराध्यक्षपदाचे उमेदवार भाऊसाहेब छबुराव मोरे, तर अध्यक्षपदाचे जे उमेदवार आहेत, मी राहुरी शहरातील व प्रभागातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की छत्री या चिन्हासमोरील बटन दाबून नगराध्यक्षपदाचे उमेदवार भाऊसाहेब छबुराव मोरे यांना प्रचंड बहुमताने विजय करा आणि त्याचबरोबर प्रभाग क्रमांक सातमधील दोनही उमेदवार निवडून आणण्याची जबाबदारी मी घेतलेली आहे.
आमच्या स्टुडिओमध्ये आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.